नवी मुंबईत अल्पवयीन मुली बेपत्ता होण्याच्या वाढत्या घटनांनी गंभीर चिंता आणि धास्तीचं वातावरण निर्माण झालं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी तुर्भे आणि एन आर आय पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चार मुली रहस्यमयरित्या गायब झाल्या होत्या. त्या मुलींचा शोध अद्याप लागू शकलेला नाही आणि आता पुन्हा दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. कुटुंबियांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे त्रेसष्ट म्हणजेच अपहरणाचा गुन्हा नोंदवला आहे. पहिली घटना तुर्भे पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौदा वर्षांची मुलगी सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घराबाहेर गेल्यानंतर परत आलीच नाही. घरच्यांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, नातेवाईकांकडे चौकशी केली, पण कोणतीही माहिती मिळाली नाही. यानंतर तातडीने तक्रार नोंदवली गेली असून पोलिसांकडून C C T V footage, mobile location आणि परिसरातील हालचाली यांच्या आधारे सखोल तपास सुरू आहे. अज्ञात व्यक्तीने फूस लावून मुलीला पळवून नेल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तर दुसरी घटना एन आर आय सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. सोळा वर्षांची मुलगी सेक्टर अठ्ठेचाळीस सीवूड परिसरातून रहस्यमयरित्या बेपत्ता झाली आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी ती घरी एकटी असताना गायब झाली. तिच्या अंगावर चॉकलेट रंगाचा टी शर्ट आणि काळा प्लाझो होता, अशी माहिती कुटुंबियांकडून देण्यात आली आहे. तिचा मोबाईल फोन देखील स्विच ऑफ अवस्थेत आहे. दोन्ही घटनांमध्ये तुर्भे आणि एन आर आय पोलीस ठाण्याचे अधिकारी आबासाहेब पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम नागरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ, पोलीस उपनिरीक्षक मंगेश कन्नेवाड यांच्या नेतृत्वाखाली शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. सीसीटीव्ही तपास, संभाव्य संशयितांची चौकशी, पूर्वीच्या एफ आय आरची छाननी आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास वेगाने सुरू आहे. या दरम्यान कुटुंबियांची चिंता दिवसेंदिवस वाढत आहे. आधीच्या चार मुलींचा शोध अद्याप न लागता आणखी दोन मुली गायब झाल्याने पालकांमध्ये भीतीचं सावट पसरलंय. नवी मुंबई पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की बेपत्ता मुलींबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ तुर्भे किंवा एन आर आय पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. अपरिचित व्यक्तींवर विश्वास ठेवू नये, मुलांच्या हालचालींवर लक्ष ठेवावे आणि सुरक्षिततेबाबत आवश्यक मार्गदर्शन करावे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अल्पवयीन मुलगी हरवल्यास तात्काळ अपहरणाचा गुन्हा नोंदवणे बंधनकारक आहे. या सततच्या घटनांनी नवी मुंबईला हादरवून सोडलं असून या मुली लवकरात लवकर सुरक्षित परत मिळाव्या हीच सर्वांची प्रार्थना आहे. The police news bureau, Navi Mumbai.